राज्यात पाऊस थांबताच शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याचं सरकारनं आश्वासन जाहीर केलंय. अकोल्यातील शिवारफेरीच्या उद्घाटनावेळी कृषी मंत्र्यांनी युरिया तुटवड्याबाबत लवकरच गुड न्यूज देण्याचे संकेत दिले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. पाऊस थांबल्यानंतर शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची तयारी राज्य सरकारने दर्शवली आहे. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात आयोजित शिवार फेरीच्या उद्घाटनावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की जून जुलै महिन्यातील नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यासोबतच युरियाच्या तुटवड्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा सुरू असून लवकरच शेतकऱ्यांना याबाबत सकारात्मक बातमी मिळेल असेही त्यांनी नमूद केले. दुसरीकडे राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील रिक्त पदांबाबत पुढील 1-2 महिन्यात ठोस निर्णय घेतला जाईल असे कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केले. यावेळी कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी जंगली जनावरांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी लवकरच बांबूच्या कुंपणाची योजना आणण्याची घोषणा केली. मात्र बच्चू कडू आणि रविकांत तुपकर यांनी केलेल्या वक्तव्यांवर थेट भाष्य करण्यास त्यांनी नकार दिला. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात आजपासून 3 दिवसीय शिवार फेरीला सुरुवात झाली आहे. या 43व्या वर्षाच्या शिवार फेरीत विदर्भातील 11 जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिक सहभागी होणार आहेत. 20 एकर क्षेत्रावर आयोजित या फेरीत 112 खरीप पिके, 27 भाजीपाला पिके आणि 59 फुलवर्गीय पिकांसह एकूण 212 पीक, वाण आणि तंत्रज्ञानाच्या 43 शिफारसी शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी पाहता येणार आहेत. शेतकऱ्यांसाठी ही शिवार फेरी तंत्रज्ञान आणि माहितीचा खजिना ठरणार आहे.
शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे, पण शेवटी तुम्हाला मी सांगतो, शासनाच्या वतीनं आता आम्ही दोघं पण आहे, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आम्ही सगळेच मंत्रिमंडळातले सहकारी या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही सर्वजण आहोत. आमच्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. शेतकरी 100% अडचणीत आहे, त्याबद्दल दुमत नाही. या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याला त्याला हातभार देणं, त्याला सहकार्य करणं ही राज्य शासनाची आमची भूमिका आहे.
सर,
मी आता कुठल्या भाषेकडे बोलणं, माझी भाषा अशी आहे.
2-4 मंत्र्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी इशारा दिला आहे.
आता मी ऐका ना, मी ते आदरणीय, ते ज्येष्ठ आहेत आमच्या सगळ्यांपेक्षा, त्यांच्या मोठ्या माणसाबद्दल मी जास्त काय बोलू शकत नाही.
फिरू देणार म्हणजे कर्जमाफी.
आपण पंच मला वाटतं आता काय जून जुलैमधली काय ठिकाणची मदत आलेली आहे, जिथं पंचनामे लवकर पूर्ण झाले आणि त्याप्रमाणे तिथं आपण मदत दिलेली आहे. आणि अजूनही जे पंचनामे अपुरे ते पंचनामे करण्याचं काम राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज तो आकडा कुठे 63 लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर 63 लाख एकर आणि 51,000, म्हणजे 63,51,000 एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं थोडा जरी उशीर झाला आणि पाऊस पंचनाम्याचा पाऊस अजूनही पाऊस पडतोय, पाऊस काय बंद 3-3.5 महिने पाऊस बंद झालेला नाही आहे. पण लवकरात लवकर पाऊस बंद झाल्यानंतर आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.